अगो बाई, एकच सफरचंद राहिलं का? परवाच 2 किलो सफरचंद आणली होती मी, काय माहिती कोणी खाल्ली. अहो सासूबाई, घरात आपण सगळीच राहतो ना, मग दुसरं कोण खायचंय? सुनबाई, 2च दिवस झाला असं तूप करून, एवढंच तूप राहिलं का? अहो सासूबाई, रोज चपात्यांना तूप लागतं म्हणलं तूप संपणारच ना. अगं आम्ही बी होतो आमच्या काळात मस्त खाटल्यात दिवस काढल्यात, पण पावशेर तुपावर महिना काढीत होतो. असं नाही घर चालत. वापरती का फेकून देते काय माहिती. अरे देवा, दुधातले साई कुठे गेली काय नु? साईच नाही राहिली दुधात, काय माहिती कोण खाऊन जात.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
सुनबाई, एवढा डबा भर चिवडा होता, एवढसा चिवडा राहिला, बाकीचा कुठे गेला चिवडा? काय माहिती कोण खाऊन जातय. त्याचा असं आहे सासूबाई, मी कालवण भाकरी थोडी खाते घरात. मी तर दिवसभर सफरचंद खाते, मलाई खाते, तूप खाते, राहिला सरला चिवडा बी मीच खाते. मग एक काम कर ना सासूबाई, एखादी मोठी पेटी घ्या आणि त्याच्यात तुमचं सगळं सामान भरा, त्याला कुलूप लावून टाका. मग कोणी खातंय ते प्रश्नच नको ना. सकाळ धरून तेच गाणं लावून धरले, कोण खातोय काय माहिती, कोण खातोय काय माहिती. दुसरं काय काम धाम नाही काय दुसऱ्या माणसाला.